भारतीय संविधान दिन आणि सम्राट विचार मंचच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित संविधान रत्न जीवन गौरव पुरस्कार सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे. हा भव्य कार्यक्रम रविवार दिवे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते तीन या वेळेत महात्मा फुले हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बोपोडी येथे पार पडणार आहे. या सोहळ्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे दैनिक वृत्तरत्न सम्राटचे कार्यकारी संपादक श्री कुणाल बबन कांबळे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या संदर्भात एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माननीय अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांना आमंत्रण देण्यासाठी सम्राट विचार मंचतर्फे विशेष भेट आयोजित करण्यात आली.
दैनिक सम्राट हे बबनराव कांबळे यांचं प्रॉडक्ट आणि त्यांची संबंध निष्ठा असणारं दैनिक, संबंध महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचा त्याचा संचार आहे. विचाराची बांधिलकी, बाबासाहेबांचं केंद्र लक्षात घेऊन या सम्राटची वाटचाल चालू आहे. सम्राट या दैनिकाच्या तर्फे एक विचारमंच चालवला जातो आहे आणि कुणालभाई कांबळे, नंतर दत्ता सूर्यवंशी यांच्या सहकार्याने हा संबंध जवळजवळ चौदापासूनचा मला वाटतं प्रवास चालू आहे. या प्रवासात अनेक दिग्गजांना संविधान रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेला आहे. आता माझ्या त्यासाठी माझी निवड केल्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. बबनराव कांबळेंची इच्छा होती आणि कुणालभाईंनी ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दत्ताभाऊ खास भेटायला आले याचं मी समाधान व्यक्त करतो. संविधानाच्या संदर्भातलं जागरण करणारी, पुण्य पेरणारी माणसं महाराष्ट्रात भरपूर आहेत. प्राध्यापक अनिल कनेकर, लखांदूर, तालुका लखांदूर तिथले ते ग्रस्त आहेत. अनंत राऊत काम करत आहेत, अनंत भवरे काम करत आहेत, रोहिदास जाधव काम करतो आहे, विठ्ठल गायकवाड काम करतो आहे. अशा अनेक कार्यकर्त्यांचा निष्ठा मला माहीत आहे, त्यांच्या कामामध्ये मी सहभागी आहे. अशापैकी एखाद्याला निवडलं असतं तर मला अधिक बरं झालं असतं. मला पुरस्काराचं महत्त्व, संविधान रत्न पुरस्कार असल्यामुळे त्याला संविधानाची किंमत पैशात करता येत नाही, कशातही करता येत नाही. आणि सद्भावनेचा आणि संबंध सद्विचारांचा सन्मान करण्याची भूमिका ही या संविधान रत्न पुरस्कार देण्यामागे आपली आहे आणि म्हणून तो स्वीकारताना मी अत्यंत समाधान व्यक्त करतो आणि या समारंभाला मी जरूर हजर राहीन. सम्राटच्या संबंध एकूण वाटचालीला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि आम या क्षणी मात्र बबनरावची आठवण मला होते आहे आणि त्यांच्याबद्दलची सहवेदना व्यक्त करतो आणि सम्राटला शुभेच्छा देतो.
त्यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीत सम्राट विचार मंच संस्थापक अध्यक्ष पत्रकार दत्ता सूर्यवंशी, उपाध्यक्ष छोटू पिले, ज्येष्ठ मार्गदर्शक लेखक कवी भगवान धेंडे, कार्याध्यक्ष शशीभाऊ पांडुळे, लक्ष्मीकांत कुंबरे आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी हे मानाचे आमंत्रण स्वीकारत कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची उत्स्फूर्त तयारी दर्शवली.